राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अर्ध्या सेकंदात एक विषय सांगतो आणि लगेच आपण स्टोरीवर जाऊ. आता उद्या आजची स्टोरी ऐकली ना तुम्ही की प्रत्येकाने जाऊन पावशेर तीळ घेऊन यायचं. काळं काळं तीळ चांगलं पांढऱ्यापेक्षा. काळं तीळ दुकानातून आणायचं, भाकरी करत असताना भाकरीला चिकटून खायला सुरुवात करायची महिनाभर, अख्खा डिसेंबर महिना. तुम्हाला सांगतो, शरीर आपलं जे शरीर आहे ही थंडीत ऊर्जा साठवून ठेवतो, ऊर्जा ताकद साठवून ठेवतो आणि ही ताकद आपल्याला येणाऱ्या भयंकर उन्हाळ्यात ज्यावेळेस प्रचंड घाम चलतो त्यावेळेस कामी पडते. आपलं शरीर वीक होऊ नये, क्षीण होऊ नये म्हणून तीळ खाणं फार गरजेचं आहे. शरीरात ऊर्जा निर्माण करणं फार गरजेचं आहे. आणि बाकी समजा कधी कवा तरी घेणारे असत्यान थोडंफार उलसक आपलं चुटका ओल्ड मॉंक, त्याशिवाय पर्याय नाही. हां, ते फोर्टी फाय एम एल त्याच्याशिवाय पर्याय नाही, असा असतो विषय. म्हणजे ऊर्जेला महत्त्व आहे, अटॅक बिटॅक काही येत नाही. आता आपण स्टोरीकडे जाऊ. पुणे आणि त्या ठिकाणचं हिंजवडी, याच्यात तुम्हाला ते क्रिकेटचं स्टेडियम माहिती आहे का, गौंच्याला आहे बघा, त्याच्या शेजारचं गाव आहे माळुंगी म्हणून, मारुंजी. आता ह्या ठिकाणी घडलेली घटना आहे आणि त्या ठिकाणी जयश्री विनय मोरे, बाई तशी चांगली प्रपंचवाईक, पण कसं असतं एखाद्या वेळेस एखाद्याच्या नशिबात काय लिहून ठेवले काय कोणाला माहीत नसतं. ही जी जयश्री आहे ग्रामीण भागातली स्त्री, तिचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर नवरा कंपनीत कामाला होता, ती पण चार घरची धुणं भांडी करायची. गरिबात असंच असतं, झोपडपट्टीत राहायचे किंवा एखादी रूम घेतलीनंतर त्यांनी दोघांचा पगार गुन्ह्या गोविंदाने चाललं होतं सगळं. पण चाललं ती कोरोना नाही का मध्ये आला, त्याच्यात काही लोक बिनबाबत मेल्ली तर ध्यानात ठेवा, काही घाबरून, काही बी पी हाय होऊन, काहीला अटॅक येऊन, काहीला रेमडेसिवीर डबल टाकून, हा असा विषय बी झालेला आहे. आणि काहींना तर असं आहे की बाबा शेजारच्या पेशंटला ऑक्सिजन चालू आहे आणि शेजारच्या पेशंटचा ऑक्सिजनच्या त्याच्या शेजारी अतिश्रीमंत पेशंट समजा आलं बाय चान्स, तर ते शेजारच्याचा ऑक्सिजन काढून का तिथं काय कोणाला चान्स नव्हता यायला, तिथं काढता काढून इकडं सुद्धा बसवण्यात आलेला आहे. मला नका जास्त बोलायला हवं आता, असा बी विषय. त्याच्यामुळं त्या पिरियडमध्ये त्या कोरोनामुळं तिचा नवरा मेला, मूलबाळ पदरी काही नव्हतं, कारण दोघांचं आता कसं असतं, तुम्हाला एक आतली गोष्ट सांगतो. एक फॅमिली प्लॅनिंग म्हणून आणि नवीन ज्याचं लग्न होणार आहे किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे नवीन नवीन त्यांनी लक्षात घ्यायला हरकत नाही. फॅमिली प्लॅनिंग नावाचा एक प्रकार असतो. मूल होऊ न देण्यापाठीमागची बरीच कारणं आहे, त्यातली एक कारण तुम्हाला सांगतो की लग्नानंतर मूल झाल्यानंतर स्त्रीच्या शरीरात बरेच बदल होतात. एका पुरुषाच्या दृष्टीने जितकं फिटिंग आधी पाहिजे, ती फिटिंग बिटिंगचा काही विषय राहत नाही नंतर, म्हणजे आयुष्यभरासाठी राहत नाही तो. हा, मग ती डेऱ्याभोवती उंदीर मारतोय गिरट्या तसली अवस्था होण्यापेक्षा लोक काय करतात आहे हा एन्जॉय. आता एन्जॉय करत जास्त वळलेलं आहे जग. शंभर रुपयांना रिचार्ज वाढला कोणी तक्रार केली का? तीनशेची डायरेक्ट चारशेचा करायला लागले, तक्रार केली कोणी नाही. लोकांना एन्जॉय पाहिजे, लोकांना फुलबाजासारखं असं रंगीबेरंगी जगायचे आणि मरून जायचे. लोकांना शंभर वर्ष जगायचं नाही, लोकांना कुठे इस्टेट कमवायचे नाही, आता कमीतच नाही कोण. आता फक्त कसं चाललं आहे एन्जॉय, हा लय आवड आहे. आता ह्याच्यामध्ये सुद्धा काही लोकांचं पती पत्नी चर्चेन ठरवतात की आपण एक चार पाच वर्ष प्लॅनिंग करू, म्हणजे कसं की आपल्याला मूल होऊ द्यायचं नाही, पाच वर्षानंतर थोडं पैसे साठवू किंवा आपण फ्लॅट घेऊ किंवा काय असेल ते त्या मुलासाठी. मुलं आलं की खर्च आला, ते दोन तीन वर्ष झाल्यानंतर शिक्षणाचा खर्च आला होईल, थोडे पैसे जमा करू, असं फॅमिली प्लॅनिंग हे योग्य आहे समजा व्यावहारिकदृष्ट्या. पण त्याच्या पाठीमागं आणखीनही हे कारण असतं की एखाद्या स्त्रीचा उपभोग घेताना मूल होण्याच्या अगोदर तिचं शरीर आणि मूल होण्याच्या नंतरचं याच्यात बराच फरक असतो. त्या अगोदरचं अगोदरचं शरीर आहे ना, ती शारीरिक सुखाचे ते पूर्ण एन्जॉय करू शकतात, नंतर थोडा पुरुषाला जास्त म्हणजे त्याचं मोह राहत नाही, हे पण एक कारण आहे. ही जी जयश्री विनय मोरे यांनी फॅमिली प्लॅनिंग केलं होतं, मूलबाळ काय केलं नव्हतं, नवरा पाटकून मेल्यावर तिच्या दुःखाची डोंगर तिच्यावर कोसळला बा, सगळ्यांनी सपोर्ट केला. पण बाई काय घर सोडायला आणि ती पुन्हा सोडायला तयार नसते. बरीचशी शहरं अशी आहेत की तिथालची ती लोकं राहायला गेली की ते शहराचीच होऊन जातात. तिथली माती, तिथलं पाणी, तिथलं वातावरण आणि जगमगाट दुनिया. पण ही गरीब, हिला हाताला चार घर घेतल्याशिवाय हिला ही नाही. पण बाई दिसायला बघा हौशी तर होतीच, एक नंबर दिसायला, गोरीपान की अगदी एखाद्या स्विफ्टमधून दापास तोळ घालून उतरावा आणि अंगामध्ये तिच्या पैठणी असावा, इतक्या शोभल अशा घरात तिचं ते तारुण्य होतं, रूप होतं, तिचा रंग होता. पण दुर्दैवाने तिची आर्थिक परिस्थिती फार ढासळलेली होती. ती आपलं काय करायचं, एकला चलो रे, ती काय माहेरला गेली नाही, सासरला गेली नाही, कुठं नाही, माझं नशीब. पण मी ती पुण्यातच ठासून राहिली आणि पुण्यात राहिल्यानंतर तिच्या जवळ अत्यंत भयानक आणि खतरनाक अशा प्रकारचं हत्यार होतं, अगदी एखाद्या अणुबॉम्बपेक्षाही खतरनाक हत्यार. आणि तो हत्यार म्हणजे तिने बटनाचा विकून तीनशे रुपयाला अँड्रॉइड फोन विकत घेतला दहा बारा हजाराचा हाऊस. मग त्याची माहिती करून घेतली, मग त्याच्यात ते व्हॉट्सअप, फेसबुक अमकं तमकं, मित्र रिक्वेस्ट अमकं तमकं, ती ती फक्त काही बरेच दिवस ती फक्त ती पाहत होती, काय दुनिया आहे बुवा नेमकं कसं आहे. त्याचं नॉलेज आणल्यानंतर मग एखादी फ्रेंड रिक्वेस्ट जर पाठवली मग त्याला प्रसाद द्यायचा का नाही हे ती ठरवणार. ही तशी हुशार होती बाई, कारण ती पुण्यात राहणारी होती, सगळी होती. पण एका स्त्री देहाला पैशाची गरज आहे, एका स्त्री देहाला पुरुषाची गरज आहे, तो पतिरूपात जर असेल तर फार उत्तम.
एक स्त्रीचं जगणं ही एक स्त्रीच ओळखू शकते. एकटं जगणं फार अवघड असतं. बीर भरणाऱ्या नजरा असतात, कामांद वासनांद नजरा असतात, आजूबाजूला ती लोकं असतात, तिला हिरत असतात, तिला छेडत असतात, नजरेतून इशारे करत असतात, पण त्यांना किती प्रतिसाद द्यायचा त्या बाईच्या हातात आहे. बाई चांगली असन तर व्यवस्थित चालतं, आणि बाईचा पाय घसरला पुढचं टपूनच येत माणूस. ती ती इकडून इकडून लागायच्या अशी जीप काढतात बाहेर, कुत्रं कसं कसं उन्हातलं हां तसे असतात तयार, कवा एकदा डल्ला मारतो ह्या मालावर असं वगैरे डोक्यात असतं. आणि अशातलाच ती बाई एक जणाच्या फ्रेंड रिक्वेस्टला बळी पडली. नुसती बळी पडली नाही, तो माणूस तिच्यापासून जवळपासच राहणारा होता, कारण तो तिला याचा त्याचा पाहायचा असा विषय. आणि त्या माणसाचं नाव आहे दिनेश पोपट ठोंबरे. आता ह्यो जो दिने आहे ह्या दिन्याचा इतिहास जाणून घ्या. दिन्याकड कार, हा दिन्याला पगार चांगला, कारण त्याचं जे काम आहे हा एका कंपनीत सुपरवायझर होता. त्याच्याबरोबर काही मुलांना तो म्हणायचा मी कामाला लावतो या कंपनीत, मी कामाला लावतो. त्या ठिकाणावरून सातशे रुपये पर डे बारा तासाचे अशा हिशोबाने तो पैसे घ्यायचा, यांना पगार करायचा पाचशेने. राहिलं का एका पोरामागं दोनशे, दहा पोरं भरली तर राहिलं दोन हजार रुपये रोजचा रोज त्याला. साठ हजार हेच झालं, पण पगार साठ हजार, गाडी पेट्रोलच, काही विषयच नाही त्याचा. लागला तिने एवढी हाणायला. अशी लोकं आहेत या जगामध्ये. माझा ऐका, तुडू तुडवणारे आणि तुडवून घेणारे अशा प्रकारचे दोन लोक आहेत. तुम्हाला कुठल्या कॅटेगरीत बसायचे तुम्ही ठरवायचं. आणि माझं म्हणणं असं आहे, तुडवून घेणाऱ्यात तुम्ही बसू नका आणि तुडवू नका लोकाला, पण तुम्ही त्या कॅटेगरीत बसू नका, कारण अन्याय सहन करणं हे अन्याय करण्या इतकंच दोषी आहे, इतकं पापी आहे. झालं ते दिनेने काय केलं, पण फ्रेंड रिक्वेस्ट केली, ॲक्सेप्ट झाल्या, हो हाय, जेवली का, खाल्ली का, तीन तिकडून कसे आहात, बरे आहेत का. आणि ह्यानी फोटो टाकताना ती जी स्विफ्ट होती तिच्या बॉनेटवर जाऊन काचापाशी जाऊन, पण नंबर काय दिसून देत नव्हता गाडी. हां, ती ज ज जॅकेटच घाल, ती साकीटच घाल, हे असलं त्याचं म्हणजे बापखा पितळाच्या गाव आहे ना, बेंटेकच्या तीन तीन अंगठ्या जरी असं आहे बरं का जग. तुम्हाला सांगतो, ही ही सिस्टीम कशाची असती की ज्या बिळात साप आहे त्या बिळापुढं पुंगी जर वाजवली तर सक्सेस यश मिळतं. हे सायन्स आहे ह्याच्या पाठीमागं. आपल्याला ही गोरी गोमटी असणारी बाई बाहेर मजा करण्यासाठी ठेवण्यासाठी पाहिजे, कारण ह्या दिन्याची ऑलरेडी बायकून दोन मुलं आहेत. थोरली मुलगी तर के जीला म्हणजे इंग्लिश मिडियमचा प्रथम वर्षाला जाते. या काय गरज आहे का याला? सगळं सुखासुखी असलं ना लोकाला इतका माज येतो या पैशाचा, आणि त्या माझा पाय त्यांचा पार खाखाना होतो. या दिन्याचं काय झालं बघू. ह्यांनी आपलं म्हणलं आता, आणि पैसा भरपूर असेल ना तर माणसाला एक सिक्युरिटी वाटते, सेफ वाटतं. आणि माझा असा चढतो की हे मी काय काही करीन, मी म माझ्या ओळखी, मी आज हा सोशल वर्कशी पण रिलेटेड माणूस होता, हा एका तरुण मंडळाशी पण रिलेटेड माणूस होता. ह्या दिन्यानी त्या बाईला गोपशात घ्यायला, त्या बाईला बेडवर नेण्यासाठी, त्या बाईचा शरीराचा उपभोग घेण्यासाठी प्लॅनिंग आखलं. पण दिन्याचा फोकस क्लिअर होता. तो कसा होता की फक्त भोगाची वस्तू म्हणून. आणि आजकालच्या बायांना हेच कळत नाही, हे कळलं पाहिजे की तुम्हाला कुणी जर भोगाच्या दृष्टीने जर पाहिलं ना तर त्याच्या आयुष्यात जवळ जाऊ नका, त्याला कसलाही प्रतिसाद देऊ नका. ब्लॅकलिस्टचं बटन असतं ना, ते दाबायचं आपलं, जाऊन दे गाडी म्हणायचं. तू जर काय तू फुकाट नको, इकात नको, हॉटेलची बिलं भरायला नको आणि बेडमध्येच नकोच नको, असं माझं ऐका तुम्ही. हां, तुम्हाला तुम्ही सेफ राहता. अजिबात असल्या वासनान भिकारचोट लोकांना त्याची पूर्ण माहिती जानकारी काय असेल ती घेतल्याशिवाय अजिबात चर्चासुद्धा करू नका अशा लोकांशी, तर तुम्ही वाचताना आजच्या कलियुगात. ह्या जयश्रीने थोडासा तिच्याकडून झाली बा चूक, त्याला हाय हॅलो चालू झालं, बोलणं चालू झालं, सगळं चालू झालं. नंतर म्हणला व्हेज आवडतं का नॉन व्हेज आवडतं? म्हणले ऑफकोर्स नॉन व्हेज. त्याला काय लागतंय ते म्हणजे काय, आपण गरिबाचं कसं असतं ना, गरीब रस्त्याने जरी चाललं ना मस्त त्याच्या पायातली एक चप्पल तुटलेली असं. आमच्या लहानपणी आम्हाला स्लीपर होत्या बघत असल्या, त्या स्लीपरचं ती बटणं आहेत ना खालची उगाळून उगाळून ती तुटून वर निघून जायची, ती पट्टा बरं का, मग तुटून निघाल्या ती चप्पल नवीन नाही बदलायची लगेच. मग तार बघायची एवढी, ती एक दीड सेंटीमीटरची पाहिजे, त्या बटनात आडवी तार हाणायची आणि ती टाकलं ना ती चप्पल अजून सामान चालायची. आमच्या लहानपणा सांगतो मला, म्हणजे असं आहे आयुष्याचं. ही अशी लोकं जर चालायला लागली ना रस्त्यानी तर त्यांना सभोवतालचं जे जग आहे हे एकदम म्हणजे असं रंगीबेरंगी, त्यांच्या ते गाड्या, ते आकर्षण उघडून माणूस बोलायला जवळ आला की माउथ फ्रेशनर तर तोंडात असतोच, ते किसिंगसाठी असतो हा, पण त्याचा ते बापका अत्तरचा आणि ही जे लोक वापरत नाहीत त्यांच्यासाठी ते अवघड होतं जरा. मग अशा प्रकारच्या बापख्याला बाई बोलली आणि त्या जयश्री मोरेचं एवढं चुकलं. हा जो टाक्या आपल्या पुढं पुढं करतोय, काय करतोय, बाईला शिक्षण दिलेलं आहे देवानी, तिला कळतं की बाबा काय खरं काय खोटं, काय चांगलं काय वाईट. तिने त्याला प्रतिसाद किती द्यावा हे तिला कळायला पाहिजे ना महाराज, तिला कसं कळलं पाहिजे का नाही. तिने त्याच्या संग चालू केला कार्यक्रम. आता चालू होऊन दे समजा, कार्यक्रम चालू झाला, असा चालू झाला तो की त्यांनी काही त्याची मुलं बायका काही सांगितलेलं नाही ह्याला बरं, हिला बरं का. आणि राजेश आपली जयश्री काय म्हणली, माझ्या आर्थिक गरजा ह्या तुला थोड्याशा बागावं लागत्या. आणि कसं असतं, नवरा मरून पाच वर्ष झाली होती. कवर एखादी स्त्री बावीस वर्षाची असताना नवरा मेला, आता ती पण सत्तावीसची होती, पाच वर्ष झाली, कवर थांबणार ना स्वतःला. त्यात तिने डोकं असणार होतं, ज्या तुम्ही लग्न करा, दुसरं मॅरेज करा, पण त्या जयश्रीने वधूवर सूचक मंडळ असन किंवा काय असन ह्या संदर्भातून टाकायचं, मला पती पाहिजे. आता मुलींची संख्या कमी, मिळलंच असताना एखादा होतकरू तरुण मिळाला असता, तीस पस्तीस वर्षाचे नवरदेव आहेत, कमावते आहेत, एक सुखी संसार चालू झाला असता, डोक्याला ताण नव्हता महाराज. पण हिने हा म्हणला माझं लग्न झालेलं नाही काय नाही, याला घेतला गोपशात, याला गोपशात घेतला की सुरुवात शरीर संबंधापासून. तो म्हणला देते का, ही म्हणला घेतो का, वाटलं झालं फार, साकट्याला साकेट जुळलं, मस्त प्रकारचे अनैतिक संबंध चालू झाले. आता ह्या इतका हुशार होता हरामी हा दिन्या, ह्या दिन्याने तिला तिथून उचलली, म्हणजे उचलली म्हणजे कशी गाडीत उचलली नाही, तुमच्या डोक्यात काय बी येईन, उचलली म्हणजे ती जागा सोडली, वन बी एच के घेऊन दिला फ्लॅट भाड्याने बरं का. हे सगळं असं असतं, वन बी एच केचं सुख अनुभव, भांडी घे, टी व्ही घे, फ्रीज घे. आता ह्या सगळ्या वस्तू आठ दहा हजारात मिळतात तुम्हाला माहिती. हां, आणि सेकंड घेतल्या तर चार चार पाच पाच हजारात मिळतात. सिटीवाल्यांना इलेक्ट्रिक वस्तूंना सिटीत किंमत नाही आणि भाजीपाल्याला गावात किंमत नाही, अशी परिस्थिती झालं चालू. ती खुश, आता ह्याला तर बाया त्यांनी हिला नवराच मानलाय, असंच मानलंय, मानू दे मानू दे, कळन तुला कसं काय असतं कचक्या. झालं चालू. ह्याचं मला माझा ओव्हर टाईम आहे, माझा दुनिया टाईम आहे, नाईट टाईम आहे, इकडे येऊन धिंगाणा घालायचा. आता दोघंच, त्याला काय दोघात तिसरा नाही, काय नाही काय नाही, गरिबी जायचा, म्हणजे घरचा सांगडा काढून इकडं काही तिकडं काही. ह्या दिन्याचं पाची बोटं तुपात, हा काचा वर करूनच गडी एसी चालू करून नुसता. त्याला वाटलं माझ्याकडं पैसा आहे, स्टेपनी पण आहे, घरची गाडी पण आहे, आणि आपण जिंकली, अजिबात कोणी जिंकत नाही, इथं गडी कसा फासला बघा आता. ही अनैतिक संबंध आहेत. कुठंतरी त्याची बायको चांगली असेल, देवधर्माची पूजा करणारी असेल, सती सावित्री असेल, तिचं तीच बिचारी गरीब, तिला काय ह्याच्यातला तपास नव्हता काय नव्हता. त्या मुलांचे सगळं करायची, नवऱ्याची सेवा करायची, तिचं कुठंतरी पुण्य फळाला फळाला आलं म्हणा. ह्यांचा करेक्ट कार्यक्रम झाला आणि तो कसा झाला बघा आता. शानला ही राहिली गरोदर जयश्री, निसर्ग येते प्रत्येक वेळेसच काय म्हणजे निरोध किंवा कंडोम काय आवश्यक लावा म्हणजे आवश्यकताच पाहिजे असं काय नाही. जुनं झालं आता, हां जुनं झाल्यावर लय विचार करत नाही, जुनं झाल्यावर अजून लय वेगवेगळी आसनं केली जाते. झालं बा हे गरोदर, ती म्हणले असा असा विषय होऊन दे की त्याला, मी देतो का म्हणला, दिनेश येतो नावाचा, आणि त्याचं पूर्ण नाव तर पूर्ण नाव दिनेश पोपट ठोंबरे, पोपटचा पोरगा. तो ठोंबऱ्या म्हणला मी काय बेतो का म्हणला, आपले ताकद आहे, ऐपत आहे म्हणला आपली, तुला दोन दोन प्रपंच करायची, तू माझी बायकोची, लग्न लागलं नाही म्हणून काय झालं, ते कायद्यात बसत नाही का. पूर्वीच्या काळी कसं कायद्यात बसायचं, दोन लग्न तीन लग्न चार लग्न, आता बसत नाही. नाही तर मी तू माझी लग्नाचीच आहे, दुनियाचे दारीचे, कारण तो गुंतला होता मानसिकदृष्ट्या. बाईला एक सुंदर मुलगा झाला.
मुलगा तीन वर्षाचा झाला, म्हणजे रिलेशनशिपला चालू झाल्यानंतर चार वर्ष साधारण गेली असत्या. आता ही नियती आहे, जे सरळ चाललंय ते सरळ असं त्याला वाटत असेल चलन बुवा आयुष्यावर, नाही चलत. हा कार्यक्रम काय होणार, करेक्ट होणार, कसा बी होणार, पण होणार. ह्याच्या जे सुखसुविधा, ह्याच्या येणारा पैसा, याचा येणारा मुलगा, याच्यातून तिचं मन भरलं म्हणा का त्याच्यापासून मन भरलं म्हणा, किंवा तिला अजून काय तिच्या डोक्यातली संप्रेरक डोपामाइन नावाचं, डोपामाइन तुम्ही सर्च करा, डोपामाइनचे कार्य लगेच तुम्हाला कळेल काय होतं. डोपामाइनला चेंज पाहिजे असतो, डोपामाइनला अतिउत्साह, काहीतरी वेगळेपण, वेगळा पुरुष पाहिजे असतो. ती लाखलपडी तुम्हाला लय आतलं खोलातलं कळायचं नाही. ते डोपामाइन स्त्रवलं म्हणा, काय झालं म्हणा, म्हणजे जे घटना घडते त्या सायन्सचा पण तेवढाच भाग असतो बरं का. फक्त आपण काय करायचं, एक डोकं लावायचं, चालेल हे आपल्या बाबतीत नाही घडलं पाहिजे एवढं डोकं लावायचं फक्त, मग ते आपलं बरोबर झाला कार्यक्रम. हां, नाही तर तुमची स्टोरी दुर्दैवाने मला सांगावं लागणार, असं मला वाईट वाटतं तुमची स्टोरी सांगायला, पण मी सांगणारच आहे असा विषय. ह्या घटनेमध्ये त्या बाईला इतका म्हणजे वाईट तिने एक निर्णय घेतला. तो निर्णय असा, तो चुकलेला दुसरा निर्णय, पहिला ह्या ठोंबऱ्याला जवळ केला चौकशी न करता, दुसरा चुकलेला निर्णय ठोंबरे असून अजून तिसरा सोंबऱ्या बघितला. हा, दत्ताच्या देवळात करत होते आरती. तिच्या नवऱ्याचं नाव होतं विनय. विनय गेला वरती आणि शो दिने आला खालती. पण आता एवढं थांबावं ना, मग दिन्याला बी जाऊन दे गाडी आणि अजून या दुसरा सुन्या. आता काय बा आता करावं बा. तिने फ्रेंड रिक्वेस्ट तिसऱ्याशी बोलणं चालू केलं. आता कसं आहे, एक माणूस दुसऱ्या माणसापेक्षा वेगळा असतो, असतोच ना, त्याचे विचार वेगळे, त्याचं काय, त्याची टायमिंग वेगळं, त्याचे आसनांचे जाणीव म्हणजे त्याची माहिती असली वेगळी, आणि एखादा आपला सबस्क्राईब असला तिथं लय खतरनाक राहतात. हा असा विषय असतो. ती सायलेन्स गाई करत नाही अजिबात, न्याहार कार्यक्रम करून टाकतात. ती दुसरा भेटला होते गोडगोल पोपटावणे तिकडून बोलता, ही इकडून बोलायची प्रतिसाद. आता चाललंय फाईव्ह जीचं युग. फाईव्ह जीच्या युगात तुम्हाला सांगतो काय झालं. फाईव्ह जीमध्ये बायकोचा, प्रियसीचा किंवा तिला तुमचा, तुमचा तिला, कुणाचाही मोबाईल, कुणाचे कॉलिंग होते काय तुम्हाला क्लिअर कळणार सगळा. फक्त बोलायचं नाही मध्ये, किती वेळ बोलणं झालं कॉल डिटेल शिकणार. इतके ॲप खतरनाक निघाले आहेत. ज्या बायांची लफडी आहे त्यांचं खून भविष्यात होण्यापेक्षा त्यांनी आताच मोबाईलचे मधले नंबर एकदा उतरून घ्या आणि मोबाईल अख्खा फॉर्मॅट करा आणि परत चालू करा, ते एखाद्या सुटू शकता. आणि मोबाईलच बदलून टाका बुवा का, म्हणजे असं आहे लय अवघड झाले जगाचं डिजिटल युग आहे. तुम्हाला वाटतं आपला कुणीच बघत नाही, तुम्हाला नवरा, प्रियकर, भाऊ, वडील तुमचे, तुम्ही कॉलेजला तिथं सिक्स्टी नाईन करत असताना तर वडील घरी असल्यानंतर काय काय होऊ शकतो तुमचं हे सांगू तुम्ही याल. तुम्हाला आता खरं सांगतो, सावध राहा, सुरक्षित राहा आणि शक्यतो वाईट मार्गाला नाही गेलं तर काही तुम्हाला काय कर नाही त्याला डर काय आला, पण वाईट जे करतात ना त्यांनी सावध राहण्याची गरज आहे आजच्या जगामध्ये. ह्या घटनेमध्ये झालं ती दुसऱ्याच्या ह्याने आपलं तिथं मोबाईल कनेक्ट केलेला बरोबर त्याला कळायचं.
म्हणला काय नाही केलं ह्याला जयश्रीसाठी, हिला सगळा रेशनिंग पुरवलं, लक्झरी लाईफ दिलं, बायकोसारखं सारखं बायको नाही बायकोसारखं त्याला फिरवलं इकडं तिकडं, हां मुलगा दिला, तरी बाई दुसरीकडंच. ह्याच्या डोक्यात तिच्याविषयी तीव्र चीड तयार झाली. म्हणला ही बाई मला कधी धोका देऊ शकते, दगा देऊ शकते, आणि नवीन प्रिय करायचं त्याला धरणार आणि मला म्हणणार जाऊन दे गाडी, अवघड आहे बाबा. मग म्हणला ही हिला जाऊन दे गाडीपेक्षा हिचीच जाऊन दे गाडी मी करतो. तो दिन्या मनातून इतका तुटला की त्या दिन्याने हिला संपवण्याचा निर्णय घेतला. आणि तारीख उजाडली चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे घटनेला आठ दहा दिवस झाले साधारण, फक्त या आठ आठ नऊ दिवस धरून चला, अजून दहावा नाही झाला, उद्या दहावा आहे तिचा मला वाटतं त्या जयश्रीचा. ही म्हणला हे संपवतो आता. आता तिने काय केलं, ये म्हणला हॉटेलला जेवायला बोलावलं किती आठ साडेआठला, बघा टायमिंग आठ साडेआठ नऊला लोक जेवतात नाही का. त्या हॉटेलमध्ये बोलावली फाट्यावर, आणि त्या फाट्यावर बुमकर फाट्यावर बुमकर फाट्यावर तिला बोलावलं की ती आपल्या आता एक तीन वर्षाचा मुलाला आई सोडून जाऊ शकत नाही ना. तीन वर्षाचा मुलगा बसावला, ती बसली, गाडी आली हॉटेलवर, जेवण बिवण व्यवस्थित केलं, मुलगा शेजारी सीटवर बसावलेला आणि तिला मला पुढं बस, म्हणजे पुढं म्हणजे ड्रायव्हिंग सीटच्या शेजारच्या सीटवर तिला पुढं बसावलं. तिने मु मुलगा असा कड म्हणजे असा मांडीव धरलेला आणि हा पाठीमागच्या दारावर तिच्या पाठीमागून गेला. बघा आता काचा पूर्ण बाजा बंद केलेला, गाडीत ठेवलेला हातोडा काढला आणि ती पुढं बघती आणि पाठीमागून तिच्या डोक्यावर वार केले हातोड्याने. त्या बाईला अक्षरशः जयश्रीला वरडायला चान्स नाही मिळाला. तिला त्यांनी तोंडावर क्लिअर पण नाही केलं किंवा काय नाही केलं. आणि हॉटेलच्या मा मालकांचं जे म्हणणं होतं, जे हॉटेल तकतक त्यांची चालली होती आर्थिक देवाणघेवाण, ती बाई त्याला पैसे मागत होती, असं त्या रिप म्हणजे जे स्टेटमेंट आहेत हॉटेल मालक आणि वेटर लोकांचे त्यांनी दिले की यांची चांगली भांडणं झाली होती. पण तेवढ्या अंधारात पार्किंग केल्या गाडीला हा विषय काय कोणी लक्षात आला नाही, आतमध्ये मर्डर झाला किंवा काय झालं. रक्ताचा वगुळ असा खालून त्या पोराकड, आणि ती बाई तशीच काचकड कलांडली झोपल्यासारखी, पोरगा हातात. त्यांनी पोरगं तीन वर्षाचं घेतलं, झोपलं होतं ती पाठीमागच्या सीटवर आडवं झोपावलं त्याला आणि केली गाडी चालू. तिथून जी गाडी चालू केली अख्खं पुणं क्रॉस करून गाडी सातारा हायवेनी, पुण्याच्या बाहेरचा मुंबई सातारा, सातारा हायवेनी शिरवळच्या पुढं बघा खंबाटकी गाठ आहे, मोठा गाठ आहे. त्या खंबाटकी गाठात एका साईडला थांबला, रुंद आहे गाठ, आणि ती तिला ओढलं आणि त्या दरीत उचलून कवळीत घेऊन त्या जयश्रीचा बॉडी त्या दिन्यानी दिन्या ठोंबरेनी टाकून दिली. स्वतःची आई आत टाकताना ते मुलगा काचतून बघत होता अक्षरशः. हे दिन्या ठोंबरेनी कबूल केले. हा काय वाटलं असेल त्या पोराला लक्षात घ्या. इतकी नीच नालायक दुनिया, ह्या दोन्हींचा पाय इतकी बिघाडली, इतकी भिकारचोट पुरुषसुद्धा काय लई शहाणा आहे तुम्हाला वाटतं.
माज पैसा आला की माज आला, हा लय अवघड आहे. आणि स्वतःची गरीब बायका मुलं सगळं, मुलगी एक के जीला शिकते या, हे सगळं असताना ह्यो दुसरीकडं कांडी बुडवाय गेला, वाटोळं झाली याचं फार. आता पुढं बघू काय होते. बॉडी टाकली तिथून गारकुनी. आता तिथं खंबाटकीचं कसं आहे, चढायला तुम्हाला गाठ चढून वर जात, पण तो वन वे रिटर्न माघारी यायला गडकरींनी एक नंबर हायवे बनवलेला आहे, खालून अंडरग्राऊंड डोंगराच्या खालून पुढे वळसा घालून बरोबर सुरूर नावाचं गाव आहे, तिथून वळसा घालून तो रिटर्न परत पुण्यात जाऊन द्या. दुसऱ्या दिवशी कोणतरी बॉडी तर बाईची पडली हे लगेच ओळखलं, पोलीस स्टेशनला फोन केला तिथला. आता महिलेची बॉडी मांडल्यावर खंडाळा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हा येतो. ह्यातले जे अधिकारी आहेत ना ह्यांचं विशेष कौतुक करण्यासारखे एस पी एस समीर शेख, पहिले गोष्ट साताऱ्याचं, अप्पर पोलीस अधिकारी वैशाली कडूकर, त्याच्यानंतर राहुल दास, सुनील शेळके, नितीन महांगरे, ह्या टीमने इतकं सुंदर ही कार्यक्रम केला आहे की ती पण बॉडी ताब्यात घेतली, बॉडी आयडेंटिफाय केली, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी मिसिंगची तक्रार ह्या बाडीवानीच ने देणे नेऊन केली ती ती मिसिंगची तक्रार केली ती वाकड पोलीस स्टेशनमध्ये. मग आता डिजिटल युग आहे, एकमेकाच्या म्हणजे पुण्यात कुठे मिसिंग आहे काय बॉडी सापडल्यानंतर ते कळतं, मग त्या आधारे ती वर्णन फोटो जुळला, म्हणजे ह्यांनी स्वतःला सेफ राहण्यासाठी तिची मिसिंगची तक्रार केली ती. पोलिसांनी दिन्या उचलला, स्विफ्ट बिफ्ट सगळं घरी, खोट्या अंगठ्यासुद्धा घरी, फक्त दिन्या. हा डबल डेकर बस चालत होता, आता बस नाही काय नाही काय नाही, आता फक्त पुरुषी लाट नाही बघा. हा आता बस ना बसचा विषयच नाही, तुरुंगात लेडीज नाही मिळत, तुरुंगात गडी असत्यात सनाट, कोण सात इंच कोण आठ इंच, रक्तपात करून टाकतात पार. ही त्याला तर कळलं आता मला नका जास्त बोलायला लावतो तुम्ही. आता त्या विषयामध्ये ह्याला आत घेतला, यांनी संपूर्ण जी डिटेल्समध्ये माहिती दिली ती माहिती ते वर्णन मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. तुमच्या मनाने विचार करा काय गरज होती का, सगळं सगळं चाललेलं व्यवस्थित, फक्त माज मी म्हणजे कोण, अहो ज्याला काय खायला नाही सरकारी धान्य जगत आहेत ना ती सुद्धा अशी बनेल बिनेल टाकून ए आपण काटेकान तोडेगान आपण लय डेंजर आहे भाई, असली असली मानसिकता कुठं जाल मारली. अरे तुला खायला नाही, अंडरपॅन्ट काळी पडली म्हणजे बदलायला अंडरपॅन्ट तर पाहिजे ना. त्याच्यामुळं माझं ऐका, ह्या जगामध्ये स्वतः जे नाही ते दाखवण्याचा प्रयत्न कधी करू नका, जे आहेत ते स्वीकारा आणि ह्या गरिबीविरुद्ध लढा. शिक्षणातून मोठा नाही शिक्षण मिळलं ना, नाही नोकरी ना, बोसाड्यात गेली, धंदा टाका. हा चार हजार पाच हजार रुपये नुसते वडापावाला कमावतोय, पन्नास टक्के इन्कम अडीच हजार रुपये, ऐंशी हजार महिना. हा काही करा, ऊस हजार शिका, काही करा, पण अजिबात वाम मार्गाला जाऊ नका. स्वतःला सिद्ध करा, स्वतःला पैसा कमवा आणि तुमचा मालक तुम्हीच आहे ना, कोण आहे का मालक तुम्हाला काय? हां गरज नाही. सगळी जी सुख आहे जगातली सगळी बघता येते तुम्हाला, फक्त तुम्ही दुरीत चालला पाहिजे. हा दुरीत नाही चालला ना मला स्टोऱ्या मिळत नाही, तुमची स्टोरी सांगा मी मोकळाची मग, हा आपला असंही. त्याच्यामुळं ह्या बाईनी चुका केल्या. अजूनही काही महिला असतील अशा प्रत्यक्षात काही जे वासना दे त्यांच्यावर नजर असन, त्याची हिस्ट्री काढा अख्खी, त्याची आई काय करतोय, बाप काय करतो, तो कोण, त्याला कुणी काढलाय, तो कुणाचा आहे, संपूर्ण माहिती सगळे तुम्हाला खोटं बोलून तुम्हाला बेडवर नेल्याशिवाय ही अवलाद राहणार नाही आणि तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही, अशी पण परिस्थिती आहे. त्याच्यामुळं जे जयश्री मोरे गेली बिचारी, पण तिने ज्या चुका केला त्याला त्याचा जीव देऊन फक्त तो ह्याच्यात एक दुःखद घटना घडली, तो पॉईंट तुम्हाला मी सांगतो. हा ज्या दिन्या मोरेंनी अजून एक भयंकर कृत्य केलं. ते जे मुलगं आहे ना तीन वर्षाचं, ते मुलगं त्यांनी आळंदी तिथून जवळ एक वीस पंचवीस किलोमीटर पुण्यातून आळंदीला जाऊन भर बारा वाजता एक वाजता दुकानाच्या बाहेर हातात त्याच्या कुल्फी काहीतरी दिलं, बिस्किट पोडा तिथं सोडून दिलं, सोडून दिलं अक्षरशः. तीन वर्षाचं मूल, त्याचंच मूल आहे बरं का, ह्या जयश्री झालेलं स्वतःचं मूल सोडून दिलं. इतके हे वासनांद नीच, यांच्या अजिबात भरोसा ठेवू नका आणि यांच्यापासून लांब राहा, एवढं चांगलं तुम्हाला झालं. ते मूलसुद्धा पोलिसांनी शेवट ताब्यात घेतलं. सगळं इकडची दुनिया तिकडं होईन, यू एमच्या आधारे सरकार येईन, हुकुमशाही येईन, काही होईन व्हायचं तिथं होऊन द्या, पण त्या मुलाला आई आणि बाप, आई तर बघू शकत नाही आणि बापसुद्धा त्याचा नाही, एक लावारीस म्हणून आयुष्यभर जिंदगी काढला. आणि हे फार फार खतरनाक आहे, फार वाईट ही गोष्ट. लावारीस काय असतं त्याचं दुःख एका लावारीस माणसालाच माहीत, इतरांना ते त्यांच्या डोक्यालाच लागू शकत नाही. ह्याच्यातून जर बोध घेण्यासारखा असेल ना तर शंभर टक्के घ्या. रामकृष्ण हरी माऊली.